आज जे काही नवी नवी मुंबई आणि panvelचे जे आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते तुमच्या संपामध्ये सहभागी झालेत आणि तुम्हाला सपोर्ट करतायत, कारण की आम्ही पाहतोय ज्या गोष्टी घडतायत, ज्या म्हणजे महाराष्ट्र शासनाचे जे कर्मचारी आहेत एस टीचे आणि बाहेरच्या राज्यातले जे कर्मचारी आहेत त्यांचे पगार आणि तुमच्या का पगारामध्ये किती खूप तफावत आहे. ह्या प्र प्रकाराची तुम्हाला जाणीव तर चांगली आहे, आमच्या पक्षाला सुद्धा जाणीव आहे त्या गोष्टीची. आणि ज्याप्रमाणे लालपरीची जी वाईट आणि दयनीय अवस्था जी झालेली आहे, ह्या राज्यकर्त्यांनी जी मुद्दामून कसं महामंडळ कसं मुद्दामून तोट्यात कसं जाईल हा पूर्णपणे त्यांचा प्रयत्न चालू आहे. कारण बाकीच्या राज्यांमध्ये महामंडळं नफ्यात चालतात आणि महाराष्ट्रातल्याच कशा तोट्यामध्ये जातात, हे सगळं मुद्दामून केलेलं काम आहे त्यांचं. आज जो संप जो चालू आहे, इथलीच गोष्ट घ्या, बाजूच्या बाजूला प्रायव्हेटच्या ट्रॅव्हल्स आहेत, प्रायव्हेटच्या ट्रॅव्हल्समध्ये आज नाही म्हणायला गेलं जिथे पाचशे रुपये होते तिथे आज हजार रुपये घेतात. म्हणजे ही आज जी परिस्थिती आज ग्रामीणमध्ये जी होणार आहे ना, उद्याचं जे खाजगीकरण करण्याचा जो बेत त्यांचा पूर्ण चालला आहे तो त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि स जे संपकरी कर्मचारी आहेत त्यांचा जो प्रमुख मागणी आहे जी महाराष्ट्र शासनामध्ये विलिनीकरण झालं पाहिजे, त्यासाठी आम आदमी पार्टी तुमच्या भक्कमपणे आणि संपूर्णपणे पाठीशी उभी आहे. आणि.